आज आपण पाहणार आहोत की पाठीमागं या ठिकाणी चोळ का येतो आणि फिटिंग सहित दाखवणार आहे की चोळ का येतो. तर आपण सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे, कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं, बऱ्याचदा इथं या ठिकाणी चोळ येतो, या ठिकाणी चोळ येतो. तर तो कशामुळे येतो, तर आपण म्हणजे शिवत शिवत मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगणार आहे समजून. तर आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण ब्लाऊजचं सेंटर काढून घ्यायचं आहे. याला सेंटर म्हणतात, म्हणजे मध्य. तरी आपण हे काढून घेतलेलं आहे आणि आपण आता ह्याची ब्लाऊजची फिटिंगचं माप टाकायचं आहे आणि एकदम परफेक्ट असं हे फिटिंग आहे. तर आपण ह्यालासुद्धा जुन्या ब्लाऊजलासुद्धा आपण या ठिकाणी असं ठेवायचं आहे इथं आणि आपण फिटिंगचं माप टाकायचं आहे. आता इथं आपल्या जुन्या ब्लाऊजची इथं फिटिंग आहे, याच ठिकाणी आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं आहे. तर आपण आता हे सेंटर आहे आणि हे आपलं हे समोरचा भाग आहे, आपण क्रॉसपट्टीचा फिटिंग करणार आहोत. तर या ठिकाणी या प्रकारे ठेवून द्यायचं आहे तुम्हाला. तर आपण हे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून टाकायचा आहे, यामुळं फिनिशिंग येऊन जाते परफेक्टली. आता ही वाढीव पट्टी आहे, काच बटन पट्टीचं हे वाढीव आहे, ते आपण एक्स्ट्रा ठेवणार आहोत. इथं पाहू शकता या ठिकाणी ठेवायचं आहे आणि आपल्याला व्यवस्थित असं हे इथं आपला हा खड्डा आहे तो दिसला पाहिजे, त्या प्रकारे आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे. आणि हा जो कपडा आहे तो आपण कट करून टाकायचा आहे. आता पुन्हा आपण हे एकाला एक जोडून पाहायचं आहे.
हे जोडून पाहायचं आणि हे जुनं जे ब्लाऊज आहे ते आपण या प्रकारे उलटं करून घ्यायचं आहे असं. आणि ही जी फिटिंग आहे इथे यापासून तर या फिटिंगपर्यंत आपण एक कट द्यायचा आहे, आपल्याला एक कट द्यायचा आहे. इथं आपण कट देणार आहोत कारण फिटिंगच्या जागेवरच. तर ही आहे आपली फिटिंग. आता आपण छाती मोजून घ्यायची. या प्रकारे आपल्याला छाती मोजून घ्यायची. पाहू शकता हा जो कट आहे आणि ही जी फिटिंग आहे बरोबर त्या कटवर आलेली आहे. आता हा कट सोडायचा आहे आणि या कटला ही फिटिंग आहे ते आलेली आपण तिथं ठेवून द्यायचं आहे. आणि पुन्हा एकदा तर पाहू शकता हा जो कट आहे ही फिटिंग आहे बरोबर त्याच ठिकाणी आलेली आहे आणि हे उचलायचे आणि या कटला ठेवायचे. तर परफेक्ट अशी आपली फिटिंग आलेली आहे. आता इथं काय झालेलं आहे, आपली मोंढा पण परफेक्ट आलेला आहे आणि छाती पण परफेक्ट आलेला आहे. बऱ्याचदा काय होतं, बऱ्याचदा तुमचा इथं चोळ येतो, तो काय येतो, तुमचा मोंढा तुम्ही मोंढ्यावर फिटिंग करता पण तुमची छाती ढिली राहते, त्याच्यामुळे हा जो कपडा आहे एक्स्ट्राचा तो इथं गोळा होतो आणि हा जो गोळा झालेला कपडा हा पाठीमागून दिसतो. त्यासाठी तुमचं मोंढा आणि छाती परफेक्ट यायला पाहिजे तरच तुमची फिटिंग येते, नाही तर येत नाही. तर हा आहे याचा प्रॉब्लेम. तर बरेच जण मोंढा बरोबर करतात किंवा मोंढा फिट करतात, छाती बरोबर करतात, तर मोंढा फिट असतो. तर असं केल्यामुळं इथं चोळ येतो आणि इथं फिटिंग जर केली तुम्ही एक्स्ट्राची तर तुमचं ब्लाऊज वरच जात नाही. तर ह्या कारणं असतात तुम्हाला परफेक्ट मोंढा आणि छाती या दोन्ही गोष्टी जर परफेक्ट आल्या तरच तुमचं ब्लाऊज परफेक्ट येतं, नाही तर येत नाही. तर हे होतं इथं चोळ येण्याचे कारण. आता आपण बाही लावून घेऊया आणि करेक्ट म्हणजे सरळ तुमची फिटिंग यायला पाहिजे. सरळ सरळ जर आली तरच तुमचा तिथं चोळ आहे ना तो दिसत नाही, नाहीतर तो चोळ दिसतो.
तर आता या ठिकाणची आपली बाही जोडून झालेली आहे. आता या साईडची आपण जोडून घेऊया. तर ही सुद्धा आपली फिटिंग तयार झालेली आहे. आता आपण आपली सरळ फिटिंग यायसाठी आपल्याला या गोष्टी आपण केलेल्या आहेत. आणि तुमची जर ही फिटिंग सरळ जर आली तर अजिबात कुठंच तुमचं चोळ येणार नाही. तर आपण सरळ फिटिंग कशी यावी ते पाहू. तर पाहू शकता एक परफेक्ट आपण हे एकावर एक ठेवायचं आहे आणि हे इथं खून करून घ्यायचे आहे बरोबर दंडघेरला.
तर इथं आपली एकदम सरळ फिटिंग आलेली आहे. या साईडने सुद्धा तर अशी ही सरळ लाईन. तर आता आपण मोजून घेऊया. काच बटन पट्टी, काच बटन पट्टीला काच बटन पट्टी जुनी लावून घ्यायची आहे. तर पाहू शकता अगदी किंचित नवीन ब्लाऊज आपलं ढिल्लं झालेलं आहे. नाही, मग जुन्या ब्लाऊजला थोडासा पीळ पडल्यामुळं तिथं आपल्याला थोडंसं कमी दिसू लागलं. तर हे पाहू शकता एकदम परफेक्ट आपलं हे ब्लाऊज आलेलं आहे, कारण आपण फिटिंग परफेक्ट केलेली आहे. आणि हे पाहू शकता एकदम सरळ एका रेषेमध्ये आपली ही फिटिंग आलेली आहे. करेक्ट कंबर, मोंढा आणि दंडघेर या गोष्टी तुमच्या जर परफेक्ट आल्या तर इथं अजिबात चोळ येत नाही. नाहीतर तुमची टीप जर अशी वाकडी आली, या प्रकारे जर तुम्ही टीप जर अशी वाकडी घेतली तर इथं तुमचा इथं चोळ दिसतो. तर तुम्हाला इथली फिटिंग आणि ही फिटिंग एकदम सरळ रेषात यायला पाहिजे, तरच तुमचं ब्लाऊज सरळ फिटिंगमध्ये येतं, नाहीतर येत नाही. तर अशीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.